सर्व शेळीपालक, कुक्कुटपालक बांधवांना सर्वप्रथम नमस्कार. मित्रांनो, आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजेच Phenomenal Goat and Hen Farming, अभूतपूर्व शेळीपालन आणि कुक्कुटपालन या यूट्यूब चॅनलवरती आज आपण पहिले लाईव्ह प्रक्षेपण घेणार आहे. त्यासाठी या लाईव्ह प्रक्षेपणाला जास्तीत जास्त शेळीपालक, कुक्कुटपालक बांधवांनी वेळेवरती उपस्थित राहायचं आहे. आज तारीख आहे 29 सप्टेंबर 2024, वार रविवार आहे. 12 वाजून 15 मिनिटांनी ठीक आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह येणार आहे. तर तुमचे प्रश्न आणि तुमच्या शंका शेळीपालनातल्या तयार ठेवा. आज रविवार आहे, त्यामुळं बऱ्यापैकी वेळेवरती सर्वांनी आपली कामं आटपून या लाईव्ह प्रक्षेपणासाठी उपस्थित राहायचं आहे. कसं होतं, व्हिडिओला मर्यादा येतात. जे आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती तुमच्यापर्यंत आणतो त्याला मर्यादा असतात, पण आज वेळेचं बंधन नसणार आहे या लाईव्हला. तर सर्वांनी आपली कामं व्यवस्थित आटपून, जेवून खाऊन व्यवस्थितपणे आज उपस्थित राहायचं. आज रविवार आहे, नॉनव्हेजवाल्यांनी मटण रस्सा बिस्सा सगळं तर्री बिर्री मारून व्यवस्थित उपस्थित राहायचं.